मान पान द्या ग तिला घ्या ग घरात, मान पान द्या ग तिला घ्या ग घरात. अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानत, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानत. अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात. ओके, ड्युटीवर तेल घालून घ्या. खूप छान. या ठिकाणी ज्या ठिकाणी एक महिलांसाठी एक सुपर डुपर हिट गाणं एका वेगळ्या आवाजात तुम्हाला ऐकवलं जाईल. अतिशय सुंदर आवाज, इतका भारदस्त आहे. ऑर्गन मास्टर आमचे सखाराम, त्यांच्या आवाजामध्ये एक गीत सादर करतोय. चला, झालं का तुमचं? मध्ये झालं का? उटी बिटी घेऊन त्याचं झालं का?
ड्युटीवर तेल घालून घे बाळा. ए सोन्या, ड्युटीवर तेल घाला, तेल.
घे मग कशा नटून आली?
लहान मुलं मध्ये गर्दी करू नका. चला, गाणं घेतोय आम्ही.
मला इथून प्रॉपर अँगल भेटतोय. बघ कशाच नाच आली मग नटून एवढी. Side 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 side. तुमचे केस
हॅलो हॅलो, ओके, चला या.
जा खाली बस जा.
या ठिकाणी एक फरमाईश आली, ती फरमाईश आम्ही नंतर पूर्ण करणार. फक्त नोंद करून घेतो.
पटकन पुढे हो.
लक्ष पडला प्रकाश दिवटा मशालीचा या गाण्याला.
नंतर नंतर गाणं होईल. जर कोणाची आणि काय फरमाईश असेल तर सांगा, प्रयत्न करण्याचा, गाणं म्हणण्याचा प्रयत्न करू.
अरे त्या साईडून लावा पटकन.
चला महिला मंडळ, जोरात गाणं आहे बरं का. लहान मुलं नुसतं फिरायचं नाही, जोरात झालं पाहिजे.
अगे राणी का तुम्ही बाजूला हो, खाली तरी हो.
भयान उन्हात तुझ्या जराना अंगाला थोडी झळा, भयान उन्हात अंगाला थोडी झळा. अंबाबाई लाविला लळाने बाण खेळू दे मोकळा, अंबाबाई लाविला लळाने बाण खेळू दे मोकळा. माझ्या अंबाबाई लाविला लळाने बाण खेळू दे मोकळा, अंबाबाई लाविला लळाने बाण खेळू दे मोकळा. तुझ्या जराना अंगाला थोडी झळा, भयान उन्हात तुझ्या जराना अंगाला थोडी झळा. माझी अंबाबाई लाविला लळा दे मोकळा, अंबाबाई लाविला लळाने बाण खेळू दे मोकळा. माझ्या अंबाबाई लाविला लळाने बाण खेळू दे मोकळा, अंबाबाई लाविला लळाने बाण खेळू दे मोकळा.
ए राधा.
अंबाबाईला विलास लळन भान खेळू दे मोकळा. अंबाबाईला विलास लळन भान खेळू दे मोकळा.
ऐकती अंबाई
जी बसली आहे ती मंडळी सुद्धा इकडे होणार नाही, नाचायला येणार. गाणं ऐकलं का कुठल्या? ललाली लाला लाला ला ललाली लाला ला ऐकलं काय गाणं? ललाली लाला लाला ला ललाली लाला ला.
पुढे जा, पुढे जा, जा अजून, जा अजून.
हा, अगदी बरोबर आहे. खाली बसून बरोबर आहे. एक सुंदर हॅलो. आज वार आहे कुठला? कुठला वार? शुक्रवार. दुधवडकरांच्या दारावर गोंधळ घातलाय म्हणून आपण काय म्हणूया, चला साखर झाल्यानंतर बाजूला व्हा तुम्ही, बाजूला व्हा, मध्ये कार्यक्रमात व्यत्यय नको. चला बाजूला व्हा, चला चला बाजूला व्हा, बाजूला व्हा, चला चला, उगाच मध्ये हे नको.
साखर इकडे घ्या, ज्यांना गरज आहे त्यांना द्या.
चला, आज दुधवडकरांच्या दारात गोंधळ मांडलाय. वार कुठला आहे? शुक्रवार. वार कुठला आज? शुक्रवार. ए शुक्रवारी मंगळवारी देव देव तुझा ग केला
केला
भक्तदारी ये
भक्त नारी
आहा,
भक्त भोळा घालून माळा सुखाचा ठेव ग याला.
क्या बात है.
दुर्वाडकर परिवाराला सुखात ठेवण्यासाठी शुक्रवारचा गोंधळ मांडलाय आणि गोंधळी तुमच्यासाठी गाणं म्हणतोय. शुक्रवारी मंगळवारी देव देव तुझा ग केला, भक्त भोळा घालून गळा, सुखात ठेव गे हेळा.
आता कसं?
कसे? ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला.
ला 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 ला.
मंगळवारी मंगळवारी देव देव तुझा ग केला, भक्त भोळा घालून बाळा सुखात ठेव गे याला. आता कसे? ला ला ली ला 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 ली ला ला ला.
आम्ही पाहतोय देवी तुझी वाट.
आता कसे? ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला.
ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला.
आता कसं?
ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला. शुक्रवारी भक्तदारी, शुक्रवारी भक्तदारी, देव देव तुझा केला, भक्त भोळा घालून माळा तुझ्यात ठेव याला. हा ला ला ली ला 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 ला.
बोला राजा सदानंदिता.
काय गाण्यावर जोर आला का नाही? गाणं जोरात होतं का? एक नंबर. आता ह्याच्यापेक्षा एक नंबर गाणं आता काढणार आहे. आता बाण भात्यातनं काढायला सुरुवात झाली, त्यामुळे काळजी करू नका. एकापेक्षा एक सुपरहिट गाणी देणार.
हॅलो
फक्त तुमचं हे ड्युटी ड्युटी असेच चालू राहिले पाहिजेत. एक गाण्याचं नाव सांगतो बघा, लय खुश होणार तुम्ही. सांगू का?
हॅलो
आंबा कल्लोळाचं पाणी का आंबा, ऐकलं गाणं का?
हॅलो.
कुठलं गाणं? आंबा कल्लोळाचं पाणी गे आंबा, पाणी कशाने, पाणी कशाने लाले?
आहा
हा, तसं लाल लाल जोरात झालं पाहिजे. चला, महिला मंडळासाठी एक सुंदर सुपर डुपर हिट गीत. आहा,
आहा. तयार आहात का सगळी? तेल घातले का दिवटीवर?
मोठे ड्युटी तेल घाला बाकीचे.
मोठ्या दिवटीवर तेल घालून घ्या, भरपूर घाला तेल.
ए बाळ, ए दादा, जोरात झालं पाहिजे, जोरात एकदम. जमतंय का? हा, जोरात गाणं जोरात आहे.
हो आंबा कलुगळात पाणी ग आंबा, उदगाई उद उद आंबा कलुगळात पाणी ग आंबा, पाणी कशन लाल लाल ग लाल लाल, पाणी कशन लाल लाल ग लाल लाल.
ये उधर.
हा
पाणी कशाने लाल लाल गे लाल लाल, पाणी कशाने लाल लाल गे लाल लाल,
आंबा कलुगळात पाणी ग आंबा, आंबा कलुगळात पाणी ग आंबा, पाणी कशन लाल लाल ग लाल लाल, पाणी कशन लाल लाल ग लाल लाल.
पाणी कशाने लाल लाल गे लाल लाल, पाणी कशाने लाल लाल गे लाल लाल.
बांधिला.
तुम्ही हा गौरगण बांधिला ग बांधिला, तुम्ही हा गौरगण बांधिला ग बांधिला.
पाणी ग अंबा, पाणी कशाने लाल लाले ग लाले लाले, पाणी कशाने लाले लाले ग लाले लाले,
पाणी कशाने लाल झाले ग लाले लाले, पाणी कशाने लाल झाले ग लाले लाले.
आकाश भारती बुवाता ग बुवाता, यावा गिलावा कुंकवाचा ग कुंकवाचा,
द्यावा गिलाव कुंकवाचा ग कुंकवाचा, द्यावा गिलाव कुंकवाचा ग कुंकवाचा.
आकाश भारती बुवाता ग बुवाता, यावा गिलावा कुंकवाचा ग कुंकवाचा.
द्यावा गिलाव कुंकवाचा ग कुंकवाचा, द्यावा गिलाव कुंकवाचा ग कुंकवाचा.
चंदन उठन पाटा खाली ग खाली, केस वाळवी घाटा खाली ग घाटा खाली.
केस वाळवी घाटा खाली ग घाटा खाली, केस वाळवी घाटा खाली ग घाटा खाली.
नत मोत्याची नाकामधी ग अंबा, नत मोत्याची नाकामधी ग अंबा, सवारी भवानी चौकामधी ग चौकामधी.
सवारी भवानी चौकामधी ग चौकामधी, सवारी भवानी चौकामधी ग चौकामधी.
नत मोत्याची नाकामधी ग अंबा, नत मोत्याची नाकामधी ग अंबा, चौकामधी सवारी भवानी
चौकामधी ग चौकामधी, सवारी भवानी चौकामधी ग चौकामधी, सवारी भवानी चौकामधी ग चौकामधी.
श्रवण झाली नाना दिन नाना दिन, आरती ओवाळी आराधीन ग आराधीन.
आरती ओवाळी.
आरती ओवाळी आराधीन ग आराधीन. आरती ओवाळी आराधीन ग आराधीन. आरती ओवाळी आराधीन ग आराधीन. अंबा कलगळात पाणी ग अंबा, अंबा कलगळात पाणी ग अंबा.
काय?
पाणी कशान लाल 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 लाल, सावकाश. कशान लाल लाल ग लाल लाल. हा.
पाणी कशान लाल लाल ग लाल लाल, पाणी कशान लाल लाल ग लाल लाल,
पाणी कशान लाल लाल ग लाल लाल, पाणी कशान लाल लाल ग लाल लाल,
पाणी कशान लाल लाल ग लाल लाल, पाणी कशान लाल लाल ग लाल लाल.
अंबा कलगळात पाणी ग अंबा, अंबा कलगळात पाणी ग अंबा, पाणी कशान लाल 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 लाल, पाणी कशान लाल लाल ग लाल लाल.
पाणी कशान लाल लाल ग लाल लाल, पाणी कशान लाल लाल ग लाल लाल, पाणी कशान लाल लाल लाल.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर. या ठिकाणी गोंधळाचं पहिलं सत्र थांबवतोय. याच्या अगोदर फक्त एक जोगवा घेणार आणि त्यानंतर जेवण झाल्यानंतर, सर्वांना जेवण झाल्यानंतर एक सुंदर असं देवीचं कथानक आपण ऐकणार आहोत. याची सर्व देवी भक्तांनी नोंद घ्यावी. आणि हा गोंधळी उधो उधो गरजत गरजत गोंधळी हा आला. या गोंधळाच्या प्रारंभी हा गोंधळ म्हटलं की जोगवा पहिल्यांदा माधुकरी भिक्षा घ्यावी लागते आणि गोंधळामध्ये जोगवा घ्यावा लागतो. ज्यांना कुणाला इच्छाशक्ती दान या.